नमस्कार. आज आपण एका गूढ आणि रंजक मराठी लोककथेची चर्चा करणार आहोत. गोष्ट आहे मुंजा नावाच्या एका अतृप्त आत्म्याची आणि एका राजकुमाराची.
हो, आपल्याकडे यूट्यूबवरील एका व्हिडिओचं ट्रान्स्क्रिप्ट आहे, त्यावर आधारित ही चर्चा असेल.
हो, अगदी. आणि ही कथा घडते अरावलीच्या घनदाट जंगलात. तिथे राजा शेरसिंग आहे आणि त्याचा मुलगा वीरसिंग. हा वीरसिंग म्हणजे मित्रांसोबत जंगलात जातो आणि उशीर करतो परतायला, आणि तिथूनच सगळी सुरुवात होते.
सुरुवात.
म्हणजे नेमकं काय घडतं त्या दिवशी, काय होतं?
होतं काय की जंगलात फिरताना वीरसिंगचा पाय एका लिंबू मिरचीवर पडतो, नकळतपणे.
लिंबू मिरची, अच्छा.
हो, आणि त्यावर पाय पडल्या क्षणी अम, त्यातून एक काळा धूर निघतो आणि थेट वीरसिंगच्या शरीरात शिरतो.
अरे बापरे!
आणि मग त्याचे डोळे लाल होतात असं वर्णन आहे. म्हणजे स्पष्ट आहे की तो आता स्वतःच्या ताब्यात नाहीये.
म्हणजे त्या मुंजा नावाच्या आत्म्याने ताबा घेतलाय त्याचा.
अगदी, मुंजा.
या लिंबू मिरचीचं काही खास महत्त्व आहे का आपल्या लोककथांमध्ये, म्हणजे दृष्ट काढण्याव्यतिरिक्त?
आहे ना. म्हणजे एरवी आपण वाईट शक्तींना दूर ठेवायला वापरतो, पण इथे काय म्हणतात त्याला उलटं झालंय. पुढे कळतं की त्या मुंजाच्या आईने एका तांत्रिकाच्या मदतीने त्याला त्यात कैद केला होता, सुडासाठी.
अच्छा, म्हणजे ते एक प्रकारे
ऊर्जेचं केंद्र बनलं होतं. बरोबर, नकारात्मक ऊर्जेचं, जी वीरसिंगच्या स्पर्शाने मोकळी झाली.
आणि मग ताबा मिळवल्यावर मुंजा काय करतो, पहिली गोष्ट?
पहिली गोष्ट शिकार. तो वीरसिंगला एका हरणाची शिकार करायला सांगतो.
स्वतः नाही करू शकत?
नाही, त्याला शरीर हवं, माध्यम हवं. वीरसिंग आता पूर्णपणे त्याच्या कंट्रोलमध्ये आहे. तो जे सांगेल ते वीरसिंग करतो.
हम्म म्हणजे एक प्रकारचा परजीवीच झाला तो आत्मा.
अगदी. त्या रात्री मग वीरसिंग बेशुद्ध होतो. सकाळी घरी जातो आणि वडिलांना, शेरसिंगला काहीतरी थातुरमातूर कारण देतो उशिरा येण्याचं.
पण हे इथे थांबत नाही, बरोबर?
नाही, मुळीच नाही. यानंतर रोज रात्री मुंजा येतो, वीरसिंगला उठवतो आणि शिकार करायला लावतो. कधी रानडुक्कर, कधी अजून काही.
रोज रात्री?
हो, हा एक नित्यक्रमच होऊन जातो.
याचा परिणाम नक्कीच जंगलावर झाला असेल, प्राणी वगैरे.
झालाच. प्राणी घाबरतात, रोज कुणीतरी मारलं जातंय, फक्त सांगाडे उरतायत. मग कोल्ह्याच्या पुढाकाराने काही प्राणी शेरसिंगकडे तक्रार घेऊन जातात.
तक्रार राजाकडे?
हो, ते सांगतात की कोणीतरी आहे जे रोज रात्री शिकार करतंय. त्यांना भूताचा संशय येतो, म्हणजे मुंजाचा.
अच्छा.
ते सांगतात की हा एक अतृप्त आत्मा आहे जो दुसऱ्याच्या शरीरात शिरून हल्ला करतो.
आणि राजा शेरसिंगचं काय? त्याला काहीच कळत नाहीये?
नाही, त्यालाही संशय यायला लागतो. वीरसिंगच्या वागण्यातला बदल त्याला खटकतो. मग एका रात्री तो पाळत ठेवतो वीरसिंगवर.
आणि?
आणि तो ऐकतो वीरसिंगला स्वतःशीच बोलताना, जसा आपला आदेश स्वामी.
अरे देवा, म्हणजे थेट पुरावाच मिळाला.
हो, त्याचा संशय आता खात्रीत बदलतो. त्याला कळतं की काहीतरी गडबड आहे.
मग तो काय करतो?
मग घडते ती भयानक घटना. शेरसिंग वीरसिंगचा पाठलाग करतो जंगलात.
तिथे मुंजा वीरसिंगला एका हरणाला मारायला सांगतो.
नेमका त्याच वेळी शेरसिंग पोचतो आणि मध्ये येतो.
वाचवायला.
हो, पण मुंजा वीरसिंगला आज्ञा देतो स्वतःच्या वडिलांवर हल्ला करायची.
काय?
आणि वीरसिंग, जो पूर्णपणे मुंजाच्या ताब्यात आहे, तो शेरसिंगला मारतो.
स्वतःच्या वडिलांना?
हो, मुंजाचा सूड पूर्ण होतो एका अर्थाने.
हे हे खूपच वाईट आहे. सकाळी जेव्हा वीरसिंग शुद्धीवर येतो तेव्हा काय?
त्याला प्रचंड धक्का बसतो. वडील रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसतात. आपल्याच हातून हे घडले हे कळल्यावर तो कोसळतो, रडायला लागतो.
हम्म.
पश्चाताप.
तेव्हा त्याची एक मैत्रीण चंकी नावाची बकरी, ती त्याला मदत करते.
बकरी?
हो, चंकी बकरी. ती त्याला एका साधूबाबांकडे घेऊन जाते.
अच्छा, साधूबाबांकडे.
आणि ते साधूबाबा लगेच ओळखतात की वीरसिंगवर मुंजाचा प्रभाव आहे. आणि मग ते सांगतात मुंजाची खरी कहाणी, त्याचा भूतकाळ.
काय सांगतात ते?
ते सांगतात की खूप वर्षांपूर्वी वीरसिंगच्या आजोबांनी, जो खूप क्रूर होते म्हणे, त्यांनी मुंजा नावाच्या एका लहान मुलाला मारून खाल्लं होतं.
खाल्लं होतं? अरे देवा!
हो. आणि मग त्या मुलाच्या आईने, म्हणजे मुंजाच्या आईने सुडाची शपथ घेतली. एका तांत्रिकाच्या मदतीने मुंजाच्या आत्म्याला त्या लिंबू मिरचीत कैद केलं.
म्हणून तो आत्मा तिथे अडकला होता.
अगदी. आणि आता वीरसिंगच्या हातून शेरसिंगला मारून तिचा बदला पूर्ण झाला होता.
बदला तर पूर्ण झाला, पण वीरसिंगचं काय? तो कसा सुटणार यातून?
त्यासाठी साधूबाबा एक योजना सांगतात.
काय योजना?
ते रात्री एका लहान मुलाला वीरसिंग समोर उभं करतात.
एका मुलाला का?
आणि त्याच वेळी मंत्र म्हणून वीरसिंगला क्षणभर मुंजाच्या प्रभावातून बाहेर काढतात आणि सांगतात, मार या मुलाला.
वीरसिंग त्याला मारायला जातो.
हो, तो पुढे जातो.
पण पण मुंजा त्याला थांबवतो, जो अजूनही तिथेच असतो.
काय होतं? मुंजा का थांबवतो? मुलाला मारून दुसरा मुंजा नाही जन्माला घालायचा.
अरे वा.
त्याच्यातला हा जो कणव आहे, ही जी माणुसकी आहे, त्यामुळे तो सगळ्यांना दिसायला लागतो.
म्हणजे त्याच्या आत कुठेतरी अजूनही माणूस पण शिल्लक होतं.
अगदी. स्वतःच्याच भूतकाळातील वेदनेने त्याला दुसऱ्याबद्दल करुणा वाटली.
आणि मग?
मग साधूबाबा यज्ञ करतात आणि मुंजाच्या आत्म्याला शांती देतात, मुक्ती देतात.
हं.
वीरसिंग पूर्णपणे बरा होतो, जंगलात शांतता परत येते.
काय विलक्षण गोष्ट आहे. म्हणजे सूड आहे, पश्चाताप आहे आणि अगदी अनपेक्षित क्षणी आलेली क्षमाशीलता सुद्धा आहे.
बरोबर. आणि ही कथा आपल्याला एका विचाराला लावते.
कोणता विचार?
की एखाद्याच्या अत्यंत वाईट, हिंसक कृत्यांमागे पण कधीकधी अशी खोलवरची वेदना, दुःख लपलेलं असू शकतं का? आणि कदाचित सहानुभूती, करुणा, जशी मुंजाला त्या मुलामध्ये स्वतःला पाहिल्यावर वाटली, ती त्या वेदनेवरचा, त्या सुडाच्या दुष्ट चक्रावरचा खरा उपाय ठरू शकते का? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.